जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष शिवानंद पाटील यांनी पानमंगरूळ जिल्हा परिषद गटात केलेली विकास कामं निश्चितच कौतुकास्पद आहेत, असे गौरवोद्गार आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांनी काढले.
पानमंगरूळ जिल्हा परिषद गटातील सुलेर जवळगे इथं उपाध्यक्ष शिवानंद पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून 1 कोटी खर्च करून करण्यात येणाऱ्या विविध विकास कामांचं भूमिपूजन बुधवारी आमदार सिद्धाराम म्हेत्रे तसंच जिल्हा परिषद उपाध्यक्ष शिवानंद पाटील, सरपंच सुनंदा वाघमारे, शाखा अभियंता रमेश ख्याडे, राजेश खांडेकर, माजी सरपंच रामचंद्र येळगाव, पिरोजी शिंगाडे, राजकुमार चव्हाण, विठ्ठल वनमारे, ग्रामसेविका BD Gaikwad आदी मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसंच चर्मकार समाजाचे आराध्य दैवत संत रोहिदास महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आलं. त्यानंतर भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी सुलेर जवळगे ग्रामस्थांच्या वतीनं आमदार सिद्धाराम म्हेत्रे, उपाध्यक्ष शिवानंद पाटील यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. जिल्हा परिषद उपाध्यक्ष शिवानंद पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या 1 कोटी रुपयातून चर्मकार समाज सभामंडप, वल्लीसाहेब दर्गा सभामंडप, कमलेश्वर देवस्थान यात्री निवास सभामंडप, पाझर तलाव दुरुस्ती, नाला खोलीकरण, पानमंगरूळ रोड ते धानलिंगेश्वर मंदिरापर्यंत रस्ता खडीकरण, स्मशानभूमी संरक्षण भिंत आदी विकास कामं करण्यात येणार आहेत. यावेळी मार्गदर्शनपर मनोगत व्यक्त करताना आमदार सिद्धाराम म्हेत्रे म्हणाले की पानमंगरूळ जिल्हा परिषद गटातील विकास कामं मार्गी लावण्यासाठी उपाध्यक्ष शिवानंद पाटील हे नेहमीच प्रयत्नशील असतात. या भागातील नागरिक नेहमीच पाटील आणि म्हेत्रे कुटुंबियांच्या मागे उभे असतात. यापुढील काळात हे प्रेम असंच राहू द्यावं असंही ते यावेळी म्हणाले.
ನಾವು ಹಜಾರ್ ಸರಿ ಹೇಳ್ತೀವಿ, ಬಾಬಾ ಲೋಕಸಭಾ ಎಲೆಕ್ಷನ್ ಬರ್ತಾವಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಜಿಲ್ಲಾ ವಿಚಾರ ಮಾಡಿ, ದೇಶ ವಿಚಾರ, ವಿಧಾನಸಭಾ ಬಂತಂದ್ರೆ ತಾಲೂಕಾ ವಿಚಾರ ಮಾಡಿ, ರಾಜ್ಯ ವಿಚಾರ ಮಾಡಿ. ಅದೆಲ್ಲ ಬಿಡ್ತೀರಿ. ಚಂದ ಎಲೆಕ್ಷನ್ ಊರಾಗೆಲ್ಲ ಹೇಳ್ಕೊಂಬಂದು ಇಲ್ಲ ದೇಶ ಚಲೋ ಮನುಷ್ಯ ನಾವು ಅವ್ರಿಗೆ ಕೂಡ ಪಾಪ ದೇಶದ ಇರ್ತಾನ, ನಾಳೆ ಒಂದು ಫೋನ್ ಮಾಡೋ ಬರೋರಿಗೆ ಕೆಲಸ ಆಗ್ತಾವ. ಈ ಭವನಲ್ಲೇ ಊರೆಲ್ಲ ಕಾಲೇಜ್ ಊರು ಒಂದಾಗಿ ಇಲೆಕ್ಷನ್ 3-4 ದಿನ ಇರ್ತಾವ. ಊರಾಗ ಇರ್ತಾರೆ. ಈ ಸಾಲಲ್ಲಿ ಭಾಳ ತಲೆ ಭಾರಿ ಇರ್ತಾವ. ಬ್ಯಾಡ ಬಂದಿಲ್ಲ ಹಳವು ಬರ್ತಾವ್ರು. ಯಾಕೆ
दरम्यान सुरेल जवळगे ग्रामस्थ हे नेहमीच पाटील कुटुंबाच्या मागे उभे राहिलेत. त्या ऋणाची परतफेड विकासाच्या माध्यमातून करत असल्याची प्रतिक्रिया जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष शिवानंद पाटील यांनी यावेळी व्यक्त केली.
ಯಾಕೆ ಇಲೆಕ್ಷನ್ ಆಗಬೇಕಾದ್ರೆ ಬೆಳಗ್ಗೆ ಮಾತಾಡೋದು ಇಲೆಕ್ಷನ್ ದೇಶ ಮಾತಾಡ ಹೆಂಗಿರ್ತದ? ಹುಚ್ಚಿ ಗಂಡ ಮನೆ ಅಟ್ಟೆ, ತವ್ರ ಮನೆ ಅಟ್ಟೆ, ಯಾರು ಕೇಳಲ್ಲ ಕೇಳಲ್ಲ, ಮಾತಾಡೋಲ್ಲ. ಯಾರು ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾರೆ, ಯಾರು ನಶೆ ಕುಡಿತಾರೆ.
ಯಾರು ಜನರು ಯಾರು ಊರಿಗೆಲ್ಲ ಯಾರು ಬಿಡೋದಕ್ಕೆ ಬಂದ್ರು ಬಿ ಅವ್ರ ಕಟ್ಟಿಗೆ ಕುಡ್ಸೋದು ಇದು ನಾನು ಸ್ಟೇಜ್ ಹೊಡೆಯೋದು. ಅವ್ರು ಏನು ಕೊಟ್ಟರೆ ನಿಮ್ಗೆ ಕರೆ ಕೇಳೋದು. ಅವ್ರು ಕೊಟ್ಟರು ಅವ್ರು ಮಾಡಲ್ಲ. ನಾ ಯಾರು ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ, ನಾ ಹೇಳ್ದು ಅವ್ರು ಹೇಳ್ಬೇಕು, ಅವ್ರು ಹೇಳ್ಬೇಕು. ಬಂದ್ರೆ ಬಂದು ಮೋಟರ್ ಸೈಕಲ್ ತೊಗೊಂಡ್ಬನ್ರಿ, ಬಂದು ಗಾಡಿ ಜೋಳಿಗೆ ಬಂದಿದ್ದು ಗಾಡಿ ಬಂದು ಹೋಗ್ಬೇಕಂತ ಯಾರು ಹೋಗಿಲ್ಲ.
याप्रसंगी उपसरपंच बसवराज बाके, ग्रामपंचायत सदस्य धर्मराज बगले, संतोष माशाळे, भीमराव देवकते, शंभूनाथ बाके, रामलिंग वाघमारे, भरमनाथ घोडके, माजी पोलीस पाटील आप्पासाहेब बिराजदार, सामाजिक कार्यकर्ते देविदास कोळेकर, राजकुमार वाघमारे, लक्ष्मण वाघमारे, मेहबूब शेख, जेटिंगराया ईश्वरकट्टी यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.